आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कोलकता येथे डॉक्टर विद्यार्थिनीवर झालेल्या बलात्कार व खून प्रकरणी परभणीत आयएमएच्या वतीने मूक मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. कोलकाता येथे निवासी वैद्यकीय डॉक्टर असणाऱ्या विद्यार्थिनीवर अमानुषपणे बलात्कार करत तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या घटनेने संपूर्ण वैद्यकीय क्षेत्राला हादरवून टाकलेली आहे. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण भारतात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने मोर्चे, धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर परभणीत इंडियन मेडिकल असोसिएशन शाखा परभणी यांच्या वतीने दिनांक 17 ऑगस्ट रोजी मोठ्या प्रमाणात मूक मोर्चा काढून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदरील निवेदनाच्या माध्यमातून आपल्या तीव्र भावना व्यक्त करताना म्हणाले आहेत की लवकरात लवकर या प्रकरणातील गुन्हेगारांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच या प्रकरणासंदर्भात 14 ऑगस्ट रोजी कोलकाता येथील RG medical कॉलेजची मोठ्या प्रमाणात जमावाने तोडफोड केली आणि आंदोलन करणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांवर देखील हल्ला केला आणि या जमावाने घटना झालेल्या जागेची देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. झालेला घटनाक्रम डॉक्टर यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. सदरील घटनेसंदर्भात तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. या निषेध मूक मोर्चामध्ये डेंटल असोसिएशन, आयुर्वेद व्यासपीठ, homeopathic medical association, chemist association, वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रतिनिधी यांच्यासह मोठ्या संख्येने परभणी शहरातील व जिल्ह्यातील डॉक्टरांनी सहभाग नोंदवला. सदरील निवेदनावर आयएमएचे परभणी अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी, सचिव डॉक्टर सागर मोरे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
ड्युटी असताना आणि कॉलेजमध्ये त्या डिपार्टमेंटमध्ये असताना सामूहिक बलात्कार आणि हत्येची केस झाली आणि विशेष म्हणजे त्याविरुद्धच्या आरोपींवर लवकरात लवकर अटक करून कडक कारवाई करण्याऐवजी त्यांना प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न झाला. त्या घटनेच्या विरुद्ध जे डॉक्टर्स लोक, जे विद्यार्थी तिथं निषेध करायला गेले, त्यांच्यावरही हल्ला झाला. म्हणून आज इंडियन मेडिकल असोसिएशन या ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या भारतभरातल्या सर्वात मोठ्या संख्येतून असलेल्या NGOनं भारतभर आज हा बंद पुकारलेला आहे. आज सकाळी 6 ते उद्या सकाळी 6 आमची OPD सेवा बंद आहे. फक्त अत्यावश्यक सेवा याच्यातून वगळण्यात आलेली आहे. आम्हाला आयुर्वेद व्यासपीठ, homeopathic association, dental association, chemist association, MR association, Akhil Bharatiya Vidyarthi Parishad, विद्यार्थी संघटना वेगवेगळ्या या आधी सर्वांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला आहे आणि सर्वच या बंदमध्ये आज सहभागी आहे. आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन द्यायला आलो. आज सुट्टीचे दिवस असूनही त्यांनी हे आमचे निवेदन स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या ज्या मागण्या आहेत की सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट व्हायला पाहिजे, आणि ते जे घटना घडलेली त्याच्या आरोपींवर ताबडतोब अटक करून लवकरात लवकर जास्तीत जास्त मोठी कडक कारवाई झाली पाहिजे आणि अशा घटना पुन्हा हॉस्पिटलमध्ये घडू नये, आमच्यामध्ये दहशतीची भावना राहू नये, यासाठी सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट आणावा आणि लवकरात लवकर कारवाई करावी. आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढं एखाद्या वेळेला अशी वेळ येऊ शकते की आम्ही इमर्जन्सी सेवासुद्धा बंद करायचे एक दिवसाचं आम्ही करू शकतो. आज आमच्यासोबत सरकारी डॉक्टर, कॉर्पोरेट डॉक्टर आणि प्रायव्हेट हॉस्पिटल आणि सगळ्या पॅथीचे हॉस्पिटल सहभागी आहेत.